नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. umred शहरातील विकासाची गाथा, स्वच्छता विभागाचा गलथान कारभार, अनेक पुढारी अन दूषित मुतारी. umred शहरातील मुख्य बाजारपेठेतील टिळक शॉपिंग कॉम्प्लेक्स परिसरात नगरपालिका प्रशासनाने अनेक वर्षाआधी मुत्रीघर उभे केले होते. हे मुत्रीघर नगरपालिका स्वच्छता विभागाच्या नजरेतून दुर्लक्षित झाल्याने येथे घाणीचे व दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. मुत्रीघराचे आजूबाजूला अनेक छोटी मोठी भाजीपाल्याची व अन्नधान्याची व इतर दुकाने आहेत. मुतारीच्या घाणी व दुर्गंधीमुळे येथील नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. परिसरातील नागरिकांचे जगणे कठीण झाले आहे. परंतु प्रशासनाला या गंभीर बाबींकडे लक्ष द्यायला वेळ नाही. विशेष म्हणजे umred नगर परिषदेला तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय स्वच्छतेचा शासनाचा पुरस्कारही मिळालेला आहे आणि शासनाकडून स्वच्छतेचा पुरस्कार घेणाऱ्या नगर परिषदेचा खरा चेहरा मात्र आता पुढे आला आहे. मुख्य बाजारपेठेतील ही मुतारी आहे. umred शहरात अनिल येवले नावाचे स्वच्छता पर्यवेक्षक आहेत व दिलीप चव्हाण नावाचे स्वच्छता निरीक्षक आहेत. येथील नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही या मुतारीची स्वच्छता होत नाही. येथील परिसरात अनेक पुढारी असताना मात्र दूषित मुतारी आहे. प्रशासन एवढे सुस्त कसे काय असू शकते? प्रशासन नागरिकांच्या जीवाशी जाणूनबुजून तर खेळत नाही ना? नागरिकांच्या भावना उग्र होण्याची प्रशासन वाट बघते का? अशा अनेक भावना येथील नागरिक व्यक्त करताना दिसत होते. अशा रोषपूर्ण भावना येथील दुकानदारांनी आमच्या चॅनल पुढे व्यक्त केल्या. बघूया त्यांची आपबीती त्यांच्याच शब्दात.
रोज सफाई होत नाही. रोज सफाई झाली, छान सफाई झाली पाहिजे. माझ्या दुकान आहे बाजूमध्ये केबी टेलरची. तर केबी टेलरची जेव्हा माझे दुकान आहे तर मला साफसफाई पाहिजे. तर साफसफाई नाही होणार तर मग बाथरूम बंद पाहिजे.
काय त्रास काय बाबाजी तुम्हाला इथे बाथरूममुळे?
त्रास म्हणजे हे आहे की इथं गंदगी खूप आहे आणि खूपच वास दुर्गंध चालते. आजूबाजूला पूर्ण दुर्गंध जात आहे लघवीची. हा खूपच त्रास आहे. आणि ह्या परिसरामध्ये एवढ्या टापूमध्ये मार्केटिंग आहे ना, ह्या एवढ्या परिसरात फक्त एकच हा मुत्रीघर आहे.
हा बाथरूममुळे माझी तब्येत खराब होऊन राहिली. मी सरकारी दवाखान्यात जाऊन राहिलो. माझ्यापाशी सर्व प्रूफ आहे. दोन दोन महिन्यामध्ये, पंधरा पंधरा दिवसामध्ये मला तब्येत खराब होते, तर मला का करायचं?
माझी बाजूला दुकान आहे.
बाजूले माझे दुकान आहे, मला सफाई रोज पाहिजे. इथं पाण्याची सोय नाही.
सफाई कर्मचारी दोन टाइम सफाई झाली पाहिजे. हे खतम.
आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनल करिता umred शहर प्रतिनिधी अभिलाष सोनूने.